पोलीस भरती परीक्षेत विचारलेल्या प्रश्नाचा सत्तेचाळीसवा प्रश्नसंच आज आपण पाहणार आहोत. यापैकी शेवटच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला नक्कीच माहीत असेल, त्यामुळे व्हिडिओचा शेवट चुकवू नका. पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? यासाठी पर्याय आहेत संभाजीनगर, नागपूर, पणजी आणि नवी मुंबई. यापैकी योग्य उत्तर आहे नवी मुंबई. दुसरा प्रश्न, खालीलपैकी कोणती कादंबरी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी लिहिली आहे? यासाठी पर्याय आहेत फकीरा, कोसला, ययाती आणि छावा. यापैकी योग्य उत्तर आहे फकीरा. तिसरा प्रश्न, खालीलपैकी कोणते पक्षी अभयारण्य नाही? यासाठी पर्याय आहे सलीम अली, नाल सरोवर, केवलादेव आणि ताडोबा. यापैकी योग्य उत्तर आहे ताडोबा. चौथा प्रश्न आहे, चंपारणमध्ये शेतकऱ्यांचा लढा कशाशी संबंधित होता? यासाठी पर्याय आहेत ऊस, कापूस, नीळ आणि भात. यापैकी योग्य उत्तर आहे नीळ. पाचवा प्रश्न आहे, एस आर पी एफचा स्थापना दिवस कोणता आहे? यासाठी पर्याय आहेत एक जानेवारी, पंधरा ऑगस्ट, सहा मार्च आणि पंधरा मार्च. यापैकी योग्य उत्तर आहे सहा मार्च. सहावा प्रश्न आहे, खालीलपैकी द्राक्षांचा प्रकार कोणता आहे? यासाठी पर्याय आहेत चौसा, एच एम टी, फ्लेम आणि पायरी. यापैकी योग्य उत्तर आहे फ्लेम. सातवा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य ऊस उत्पादनात देशात कितव्या क्रमांकावर आहे? यासाठी पर्याय आहेत पहिल्या, दुसऱ्या, पाचव्या आणि सातव्या. यापैकी योग्य उत्तर आहे दुसऱ्या. आठवा प्रश्न आहे, उच्च दर्जाचे लोखंड निर्मितीसाठी कोणता धातू वापरला जातो? यासाठी पर्याय आहेत बॉक्साईट, तांबे, मॅग्नीज आणि सोने. यापैकी योग्य उत्तर आहे मॅग्नीज. नववा प्रश्न आहे, महाराष्ट्राची किनारपट्टी म्हणून कोणता किनारा ओळखला जातो? यासाठी पर्याय आहेत कारवार, मलबार, अकल आणि कोकण. यापैकी योग्य उत्तर आहे कोकण. शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद कोणते आहे? यासाठी पर्याय आहेत पोलीस महासंचालक, पोलीस महानिरीक्षक, पोलीस अधीक्षक आणि पोलीस निरीक्षक. या प्रश्नाचे उत्तर काय असेल कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा आणि असेच महत्त्वपूर्ण प्रश्नांचा अभ्यास करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.